तर आता पहिली महत्वाची, बर्ड हिट हा एक मोठा इश्यू आहे.
हं.
पण आता हा जो इन्सिडेंट झालाय तो बर्ड हिटमुळे झालेला नसावा असं मला वाटतं.
बरं.
पण आता आता सर आणि त्याच्या आधी अमोलजी जे बोलले आणि आता सर पण बोलले, ग्रुप कॅप्टनजी, तर ह्या सगळ्यांच्या याच्यानुसार हा जो आहे हा एक तर इंजिन फेल्युअरचा विषय असेल. बेसिकली होतं काय की आता ह्याच्यामध्ये की विमानाला वर ऊर्ध्वगतीने वर जाण्यासाठी त्याला
हो.
आपलं गुरुत्वाकर्षण सोडून वर जावं लागतं.
हं.
तर ते जाण्यासाठी त्याला खालून लिफ्ट मिळायला पाहिजे.
हं.
तर लिफ्ट मिळण्यासाठी जो काही दोन गोष्टी असतात, तर त्याच्यामध्ये एकतर विमानाला पॉवर असते, म्हणजे तो थ्रोटल पूर्ण द्यायला लागतो. तो थ्रोटल पूर्ण दिल्यानंतर पण समजा विमानचे दोन्ही इंजिन बंद झालेले नव्हते हे मात्र नक्की, कारण ते वडे उडला उडलंच नसतं आणि रनवेवरून ते गेलंच नसतं.
बरोबर आहे. बरं.
त्याला विशिष्ट एक वेग त्याला घ्यायला लागतो.
बरं.
एक तर त्याचा लोड बॅलन्समुळे कदाचित असं होऊ शकतं. आमचे पायलट एकदम प्रशिक्षित असतात, तर ते पायलट प्रॉपर आपला सगळं प्रोटोकॉल करतात.
हं.
चेकलिस्ट आमची महत्वाची असते.
बरोबर आहे.
हडसन रिव्हरवर जेव्हा विमान उतरलं तेव्हा त्यांनी चेकलिस्ट नावाचं पुस्तक लिहिलं, तर आम्ही चेकलिस्ट ती पाळतो आणि ह्यांनी सुद्धा चेकलिस्ट पाळली असेल आणि त्याच्यानंतर ते विमान विशिष्ट याला गेलं असतं.
हं. हं. हं.
तुम्ही बघितलं की जेव्हा ते विमान उतर खाली पडत होतं ते त्याचं नोज असं होतं आणि तो टेलवर पडला.
खरं आहे. हो. हो.
म्हणजे याचा अर्थ वैमानिकाने शेवटच्या क्षणापर्यंत तो विमान ऊर्ध्वगतीने वर कसं जाईल ते बघितलं.
बरोबर आहे.